आता जर आपण हरभरा आयातीची परिस्थिती पाहिली तर 2023-24मध्ये आपल्या देशात जवळपास 1,60,000 टनांची आयात झाली होती. परंतु चालू आर्थिक वर्षात म्हणजेच एप्रिल ते नोव्हेंबर 2024 या काळामध्ये म्हणजे जवळपास 8 महिन्यांमध्येच आपल्या देशात जवळपास 2 लाख टनांच्या दरम्यान हरभऱ्याची आयात झाली होती. ऑस्ट्रेलियामधून अशी देखील बातमी आली की ऑस्ट्रेलियामधल्या हरभऱ्याची काढणी पूर्ण झाली आहे. ऑस्ट्रेलियामधून जवळपास 10 लाख टन शिपमेंट म्हणजे 10 लाख टन हरभऱ्याची निर्यात झाली आहे, खेप ऑस्ट्रेलियातून बाहेर पडली आहे आणि त्यापैकी जवळपास 70 ते 80% हरभरा हा भारतामध्ये दाखल होणार आहे. मग हीच आपले नेमकं आपल्या शेतकऱ्यांना थोडीशी काळजी करणारी बातमी आहे. आता 10 लाख टनांपैकी आपण 70% जरी पकडलं 7 लाख टना या एका खेपेतून भारतात येऊ शकतो असा अंदाज, अशी भीती काही अभ्यासक व्यक्त करतायत. आता ऑस्ट्रेलियातून तर आयात होतेच, त्यासोबतच टंझानिया आणि इतर काही देशांमधून देखील भारतामध्ये आयात होत असते. आणि विशेष म्हणजे आपल्या सरकारनं मार्च 2025 पर्यंत हरभऱ्यावरचं आयात शुल्क 0 ठेवलेलं आहे. त्यामुळंच आयात